कराड उंडाळे रस्त्यावर येणपे गावच्या हद्दीत रस्ता बनलाय धोकादायक. वाहने होत आहेत स्लीप. एका आठवड्यात 7 ते 8 वाहनांचा अपघात, कित्येक जण जखमी, वाहनांचेही मोठे नुकसान. घटनास्थळावरून व वाहन चालकांकडून मिळालेल्या माहितीनुसार कराड उंडाळे रोडवर येणपे गावच्या हद्दीत मुख्य रस्ता धोकादायक बनला आहे. येणपे गावच्या हद्दीत एका ठिकाणी रस्ता धोकादायक बनल्याने आठवडाभरात 7 ते 8 वाहने उलटली आहेत. या ठिकाणी वाहने अचानक स्लीप होतात आणि अपघात होतो. गेल्या आठवडाभरात हे अपघाताचे सत्र सुरू असूनही या रस्त्याकडे रस्ते महामंडळाचे दुर्लक्ष झाल्याचे पाहायला मिळते. ज्या ठिकाणी रस्ता दिसताना व्यवस्थित दिसतोय, मात्र अचानक गाड्या घसरल्याने अपघात होत आहेत. या अपघातात कित्येकजण जखमी झाल्याची घटना घडल्या आहेत. या रस्त्याकडे लक्ष द्यावे अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.